जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र हा अभिमान मिरवण्यालायकच प्रदेश आहे आणि गरजायचं आणि मोठ्याने म्हणू शकतो आपण की गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र म्हणजे काय? तर महाराष्ट्र म्हणजे तपस्व्यांची, शौर्याची, त्यागाची आणि प्रखर देशभक्तांची भूमी आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेलं कालातीत ठरणारं ज्ञान इथेच आहे. एकनाथ, तुकाराम, नामदेवांसारख्या थोर संतांची मांदियाळी आम्हास लाभली आहे. परकीय घुसखोर मुघलांना टक्कर देण्याचं स्वप्न पाहणारी जिजामाता, मातापित्यांचं स्वप्न पूर्ण करणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, येसुबाई, तारा राणी, अटकेपार झेंडा फडकवणारे पेशवे, कितीतरी नावे सांगता येतील. इतिहास बदलण्याची ताकद या सर्व योद्ध्यांमध्ये होती. छत्रपतींचे विचार डोक्यात ठेवून त्यांच्या दूरदृष्टीला बरोबर ओळखून काही नवीन क्रांतीवीर, क्रांतियोद्धे तयार झाले. टिळक, आगरकर, सावरकर यांनी परकीय सत्तेविरुद्ध आयुष्यभर लढा दिला. वैदिक शिक्षणाचा पाया मजबूत केला. फुले, आंबेडकर यांनी वैचारिक क्रांती घडवली. सह्याद्रीसारखा मजबूत पाठीराखा, भीमा, कृष्णा, गोदावरीसारख्या जीवनदायी नद्या याच महाराष्ट्राला लाभल्या आहेत. फळं, भाज्या, धान्य, कापूस, ऊस कितीतरी मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रातच अनुभवायला मिळतात. पण आपल्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळायला काही सोपं नव्हतं. किती कष्ट पडले आज आपल्याला माहीत तरी आहे का? ऐका तर मग. 1956मध्ये भाषांच्या आधारावर राज्य पुनर्निर्माण कायदा आखण्यात आला. म्हणजे काय? ज्या ठिकाणी एक भाषा बोलणाऱ्यांची संख्या अधिक ते राज्य वेगळं द्यायचं. जसं तेलुगूमध्ये तेलुगू बोलणाऱ्यांसाठी आंध्र प्रदेश, कन्नड बोलणाऱ्यांसाठी कर्नाटक, बंगाल्यांसाठी बंगाली, बंगाली बोलणाऱ्यांसाठी बंगाल, उत्तर प्रदेश, तसेच मुंबई राज्य पण निर्माण झालं. पण तेथे तर कोकणी, मराठी, कच्छी, गुजराती अशा अनेक भाषा बोलणाऱ्यांची संख्या होती. मग काय, संयुक्त महाराष्ट्र समिती मुंबई या राज्याला दोन भागात करण्याचे ठरवण्यात येत होते. मराठी आणि कोकणी बोलणाऱ्यांचा एक भाग आणि कच्छी आणि गुजराती बोलणाऱ्यांचा दुसरा भाग.
पण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचं नाकारलं. एक प्रकारे तो महाराष्ट्रावर अन्यायच होता. त्यामुळे मराठी माणसं पेटून उठली. मुंबई पहिलेपासूनच व्यापारी, राजकीय दृष्टीने राजधानीसारखीच होती. म्हणूनच आर्थिक बाजूने पण मुंबई समृद्ध होती. आणि अशा समृद्ध महत्त्वाचा भागच जर महाराष्ट्राला मिळणार नव्हता तर त्याच्यामुळे नाराजी येणं स्वाभाविक होतं. भाषणं, नारेबाजी यातून सरकारच्या अशा निर्णयाचा निषेध होऊ लागला. अशातच 21 नोव्हेंबर 1956 रोजी प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेटकडून व दुसरा बोरीबंदरकडून घोषणा देत देत फ्लोरा फाउंटनकडे निघाला. त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्जही केला, पण जमावावर त्याचा काहीच परिणाम होईना. ते आपल्या मागणीवर अडिग होते, टिकून होते. आणि छोटा जालियनवाला बाग हत्याकांड मुंबईत घडलं. ते कसं? मुंबई राज्याचे तत्कालिक मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी जमावावर गोळीबाराचा आदेश दिला. काय म्हणता, गोळीबार? आता हे लोक काही आतंकवादी होते का? नाही. काही जाळपोळ करत होते, त्रास देत होते? नाही. फक्त आपल्या मागण्यांसाठी नारेबाजी करत शांतपणे आपलं निदर्शन करत होते. तरी त्यांच्यावर लाठीचार्ज आणि गोळीबार देखील करण्यात आला. गोळीबाराच्या आदेशानंतर 300-400 लोक तर मोर्चेकऱ्यांना तर कितीतरी जखमा झाल्या किंवा त्यांना बराच त्रास झाला आणि 106 जणांनी तर आपले प्राण गमावले. आपल्या म्हणण्यासाठी सुद्धा त्यांना प्राण गमवावे लागले. शेवटी तात्कालिक सरकारला मराठी माणसांचे म्हणणे ऐकावे लागले. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. पण विडंबना बघा, पारतंत्र्यात असताना स्वातंत्र्याच्या मागणीसाठी क्रांतिकारकांना आपल्या प्राणाचे मोल द्यावे लागले होते. पण स्वातंत्र्य मिळाल्यावरही काय फरक पडला हो? आपल्या अस्तित्वासाठी मराठी माणसाला आपल्या प्राणांचे मोल द्यावेच लागले. स्वतःचीच गोष्ट स्वतःला मिळवण्यासाठी कितीतरी वेळ घालवावा लागला. म्हणजे 1956 ते 1960 एवढे दिवस लागतात फक्त एक गोष्ट मुंबईला महाराष्ट्रात द्यायची की नाही एवढं ठरवायला. खरं तर भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कितीतरी अनेक शूरवीरांनी बलिदान दिलं आहे, हौतात्म्य पत्करलं आहे, पण ते अखंड हिंदुस्थानासाठी आणि कदाचित अखंड भारताचा पाकिस्तान म्हणून तुकडा तोडून द्यायला पण एवढा वेळ लागला नसेल जेवढा फक्त महाराष्ट्राला मुंबई देण्यात यावं हे ठरवायला लागला. बघा राजकारण कसं आहे ते.
1 मे 1960 पासून आपण महाराष्ट्र स्वतंत्र झाला त्याचा आनंद म्हणत मिरवतो, हरकत नाही, म्हणून हा दिवस Maharashtra Din म्हणून साजरा करतो. आपण भाषणं देतो, महाराष्ट्राचे गोडवे गातो, आपला महाराष्ट्र किती छान आहे यावरील गाणी मोठमोठ्याने ऐकतो. पण कोणत्या तरी नेत्याला, महाराष्ट्रातील जनतेला आपलं अस्तित्व मिळवण्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांची आठवण तरी येते का हो? कारण खरं आहे, होऊ शकतं त्यांच्याबद्दल खरंच लोकांना माहिती आहे का नाही की आपल्या महाराष्ट्राला मिळवण्यासाठी लोकांनी हौतात्म्य पत्करलं याची माहिती किती जणांना आहे? फक्त फ्लोरा फाउंटन येथे उभारलेल्या हुतात्म्या स्मारकाला एखादा हार घालण्यात येतो आणि दुसऱ्याच मिनिटाला आम्ही नवीन राजकारण करायला मोकळे होतो. पण यानंतर मात्र असे होता कामा नये. प्रत्येक मराठी माणसाने, म्हणजेच महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने आपले राज्य बळकट कसे राहील, सुरक्षित कसे राहील, त्याची प्रगती कशी होईल याचा नक्कीच विचार केला पाहिजे. हेव्या दाव्याच्या गोष्टी विसरून आपणास मिळालेला वारसा जतन करून तो समृद्धपणे पुढे नेण्याचाच विचार केला तरच महाराष्ट्र प्रगल्भ होऊ शकतो. आणि फक्त Maharashtra Din चिरायू होवो या घोषणेला काहीतरी अर्थ राहील आणि महाराष्ट्रासाठी प्राणार्पण करणाऱ्या हुतात्म्यांना दिलेली ती आदरांजली देखील ठरेल.
भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.